भौगोलिकदृष्ट्या आव्हानात्मक असलेल्या ठाणे जिल्ह्याच्या गरजा ओळखून अभिनव उपक्रम आणि योजना राबवण्यात येतील, असं प्रतिपादन नवनियुक्त ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी केलं आहे. पांचाळ यांनी मावळते जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडून पदभार स्वीकारला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद देखील साधलाय. ठाणे जिल्ह्यातील विविध भागात शासनाचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येत आहेत. हे प्रकल्प राबवत असताना जमीन हस्तांतरणाचा विषय महत्त्वाचा असून त्यावरती काम करण्यात येईल. तसेच जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य आणि महिला बालकल्याण विभाग, त्याचबरोबर नागरी सुविधा यासाठी मागील अनुभवावरून काही उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत असल्याचं देखील जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी यावेळी सांगितलं. ठाणे जिल्ह्यात शहरी व ग्रामीण भाग असून त्याचे काही प्रश्न आहेत, त्यानुसार नियोजन करणार आहे. शासनाने दिलेली ही माझ्यासाठी संधी आहे, अशा भावना पांचाळ यांनी व्यक्त केल्या आहेत. शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवताना त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता देखील घेण्यात येणार आहे. पारदर्शक प्रशासन देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. जालन्यामध्ये मागील 2 वर्ष मी जिल्हाधिकारी म्हणून काम केलं आहे. तिथला अनुभव घेऊन मी प्रशासन उत्तम पद्धतीने करेन. त्याचवेळी येथील लोकप्रतिनिधींच्या अपेक्षांची सांगड देखील नियोजित योजना आणि विकासांशी घालण्यात येईल, असा विश्वास पांचाळ यांनी व्यक्त केला आहे. पांचाळ हे 2016च्या बॅचचे IAS अधिकारी असून ते लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील रहिवासी आहेत. त्यांचे शिक्षण MBBS शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, Sir J J Group of Hospital, Mumbai येथे झालं आहे. यवतमाळ येथील कार्यशाळेमध्ये जिल्हा परिषदेस यशवंतराव चव्हाण पंचायत राज पुरस्काराचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळाले. तसेच महिला बालविकास विभागाअंतर्गत आरंभ ही योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे त्या योजनेचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळालं. कोविड काळात मिशन कायाकल्प राबवून ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपआरोग्य केंद्रामध्ये सुधारणा केली. मुख्यमंत्री 100 दिवस कार्यक्रमामध्ये विभाग स्तरावरती जालना जिल्ह्याची निवड झाली होती. तसेच जालना जिल्ह्यामध्ये रेशीम कौशल्य विकास आणि कृषी प्रक्रिया क्षेत्रात भरीव काम केलं आहे.
सर, एक मिनिट, थोडंसं.
बरोबर मिस केलं तुम्हाला.
मी बाहेर जरा.
Hello hello.
Welcome to Thane.
Sir, sir. Sir, जरा खाली.
Best wishes.
एक मिनटं sir.
Thank you sir.
Sir, इकडे इकडे सर, सर, सर.
सर, एक मिनटं.
तुम्हाला रिटायरमेंटच्या शुभेच्छा. Thank you, thank you, thank you.
तुमची तब्येत नेहमी चांगली असते. मला वाटते आरोग्याच्या शुभेच्छा
Yes, thank you, thank you.
Sir, एक मिनटं, एक मिनट, एक मिनिट सर. सर, जरा.
सर्वप्रथम पत्रकार बांधवांचे सगळ्यांचे धन्यवाद. ठाणे जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या त्याच पद्धतीने विविध आव्हानात्मक गोष्टी ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. शहरी भाग आहे, त्याच पद्धतीने ग्रामीण भाग देखील आहे, ग्रामपंचायत देखील आहेत ज्या पेसा एरियामधल्या आहेत. त्या दृष्टीने सर्वांगीण ज्या ज्या जिल्ह्याचे प्रश्न आहेत आणि शासनाचे काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प ठाणे जिल्ह्यातून होत आहेत, त्याच्यामध्ये लँड ॲक्विशनचे काही इश्यू आहेत. तर एकंदरीत जे सगळे सर्व विषय आहेत, तर त्या सर्व विषयांवरती काम करण्याचा प्रयत्न असेल. त्याच पद्धतीनं ज्या इथल्या गरजा असतील तर त्यानुसार काही नवीन उपक्रम हाती घेणे आणि नवीन उपक्रम हाती घेऊन त्याचे नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्ह्यामध्ये करणे हाही माझा प्रयत्न असतो. मुख्यत्वे आरोग्य आहे, शिक्षण आहे, ICDS आहे आणि त्याच पद्धतीनं सिविक कम्युनिटीज ज्या आहेत त्या त्या दृष्टीनं मागचा जो माझा अनुभव आहे त्यावर आधारित काही उपक्रम नक्की मी हातामध्ये घेईन. आणि इथल्या गरजा ज्या आहेत मुख्यत्वे, जसं नागरिकांच्या गरजा असतील, आपण जे प्रश्न मांडतात त्यानुसार इथल्या ज्या निकड आणि आवश्यकता जास्त वाटतात तर त्यानुसार नक्कीच उपक्रम हाती घेण्यात येतील आणि तसा प्रयत्न मी करेन. तर मी सुरुवातीला सांगितलं, जेवढी आता आज माझा पहिला दिवस आहे आणि जी माहिती आहे त्यानुसार आपल्याकडे डायव्हर्सिटी जास्ती आहे ठाण्यामध्ये. अर्बन भाग आहे, कंजेस्टेड काही एरियाज असतील, काही एरिया ग्रामीण भागांमध्ये जे प्रश्न असतील, तर त्या अनुषंगानं जे जे विविध प्रश्न त्या भागानुसार आहेत तर त्या पद्धतीनं नियोजन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ही शासनानं मला दिलेली संधी आहे, त्याच्या पद्धतीनं जी जबाबदारी आहे तर ती जबाबदारी पार पाडण्याकरिता सर्वतोपरी मी प्रयत्न करेन आणि नागरिकांकरिता काही उपाययोजना ज्या आहेत तर त्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या प्रभावीपणे अंमलबजावणी करणे, कुठेही नागरिकांना त्रास होणार नाही. प्रशासनाच्या ज्या योजना असतील किंवा प्रशासनामध्ये जे काम पडतं तर एक अप्रोचेबल प्रशासन, पारदर्शक प्रशासन हे देण्याचा माझा नक्की प्रयत्न आहे.